stotrasanhita सत्याहत्तर. देवाच्या महत्कृत्यांच्या स्मरणाने समाधान. मुख्य गवयासाठी यदूथूनाच्या पद्धतीप्रमाणे आसाफाचे स्तोत्र. एक मी आपल्या वाणीने देवाला हाक मारीन, त्याने माझे ऐकावे म्हणून मी देवाला हाक मारीन. दोन माझ्या संकटाच्या दिवशी मी प्रभूला शरण गेलो, रात्री माझा हात पसरलेला राहिला, तो ढिला पडला नाही, माझा जीव सांत्वन पावेना. तीन मी देवाचे स्मरण करून व्याकुळ होतो, मी ध्यान करू इच्छितो पण माझा जीव मूर्च्छित होतो. सेला. चार तू माझ्या पापणीस पापणी लागू देत नाहीस, मी विवळ झालो आहे, मला बोलवत नाही. पाच पूर्वीचे दिवस व प्राचीन काळची वर्षेही मी ध्यानात आणली आहेत. सहा रात्री मला आपल्या गीताचे स्मरण होते, मी आपल्या मनात चिंतन करतो, माझा जीव विचारात पडला आहे की. सात प्रभू सर्वकाळ आमचा त्याग करील काय? तो पुन्हा कधीच प्रसन्न होणार नाही काय? आठ त्याची दया कायमची नाहीशी झाली काय? त्याचे अभिवचन पिढ्यानपिढ्या निष्फळ राहणार काय? नऊ देव कृपा करायचे विसरला काय? त्याने क्रोधामुळे आपला कळवळा आवरून धरला काय? सेला. दहा परात्पराचे सामर्थ्य खालावले आहे असे वाटून मला दुःख झाले. अकरा मी परमेशाची महत्कृत्ये वर्णन करीन, खरोखर मी तुझ्या पुरातन कालच्या अद्भुत कृत्यांचे स्मरण करीन. बारा मी तुझ्या सर्व कृत्यांचे मननही करीन आणि तुझ्या महत्कृत्यांचा विचार करीन. तेरा हे देवा, तुझा मार्ग पवित्र आहे, देवासारखा थोर देव कोण आहे? चौदा अद्भुत कृत्ये करणारा तूच देव आहेस, तू आपले सामर्थ्य लोकांत प्रकट केले आहेस. पंधरा याकोब व योसेफ यांची संतती म्हणजे तुझे लोक, यांना तू आपल्या भुजाने मुक्त केले आहेस. सेला. सोळा जलांनी तुला पाहिले, हे देवा, जलांनी तुला पाहिले, ती भयाने कंपित झाली, खोल जलेही खळबळली. सतरा मेघांनी वर्षाव केला, आभाळ कडाडले, तुझे बाणही सुटले. अठरा तुझ्या गर्जनेचा शब्द झंझावातात होता, विजांचा पृथ्वीवर लखलखाट झाला, भूमी कंपित होऊन डळमळली. एकोणीस समुद्रात तुझा मार्ग व महासागरात तुझ्या वाटा होत्या, तुझी पावले दिसली नाहीत. वीस मोशे व अहरोन यांच्या हस्ते तू आपले लोक कळपांप्रमाणे नेले.